नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा पुन्हा आपलं स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे wagon-R VXI आहे. बघू शकता आपण, तुम्हाला मी गाडी एकदा शो करतो. ही गाडी मित्रांनो जळगाव नंबरमध्ये आहे, लोकल नंबर आपला MH 19 CO 3575. जो नेहमी एव्हरी ग्रीन कलर आहे जळगावमध्ये, व्हाईट कलर म्हणजे कस्टमरांची बरीच मागणी असते की आपल्याला व्हाईट कलर हवा आहे, तर तो व्हाईट कलर आपण घेऊन आलो आहे. क्रॅशलेस कंडिशनमध्ये सगळ्या गाड्या असतात आपल्याकडे, बघू शकता आपण. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. 2016चा फर्स्ट ऑनर आहे, इन्शुरन्स फुल आहे गाडीचा. ॲडिशनलमध्ये मॅकविल लागलेले आहे मित्रांनो. वॅगनॉरमध्ये मॅकविल नाही आहेत, याला मॅकविल लागलेले आहेत. टायर पोझिशन न्यू ब्रँड आहे, अपोलोचे टायर लागले गाडीला, हे बघू शकता आपण. हा राईट साईड व्ह्यू आहे गाडीचा, same as it is tyre position, mag wheel वगैरे आहे. हे टॉप एंड मॉडेल आहे VXI. हा बघू शकता आपण, या साईडला बॅजिंग आहे. हा वॅगनॉरचा बॅजिंग मारुती सुझुकी. हा रिअर वायपर आहे त्याला. तुम्हाला डिक्की ओपन करून दाखवतो मी. हा आतमधील व्ह्यू आहे एकंदरीत गाडीचा. गाडी मित्रांनो petrol प्लस LPG आहे, ॲथोराईज कंपनी फिटेड LPG आहे. जर कंपनी फिटेड LPG असली तर गाडीची सिलेंडर जो आहे तो असा छोटा असतो आणि तो स्टेपनीच्या याचा असतो, कारण हा इनबिल्ट असतो कंपनी फिटेड. जिथून गाडी मॅन्युफॅक्चरिंग होते त्या साईडला लागलेला असतो. आणि स्टेपनीची जी आहे ती याच्यावर असं रॅक बनवलेलं असतं आणि रॅकच्या दिशेने या ठिकाणी लागलेलं असतं, पण ती सध्यापुरता इथं समोर ठेवलेली आहे आपण. रिअर साईड व्ह्यू आहे गाडीचा. तुम्हाला लेफ्ट साईड व्ह्यू दाखवतो गाडीचा मित्रांनो. हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे. या साईडने देखील ॲज युजल टायर पोझिशन आणि मॅकविल आहेत. त्याच्यानंतर गाडी तर क्रॅचलेसच असते आपल्याकडे, मोस्ट ऑफ आपण क्लिअर करून घेतो त्या गोष्टी. जर क्रॅचेस असले गाडीवर, कोणी चित्र रेखाटलेले असतात बऱ्याचदा. 4 पॉवर विंडो आहेत गाडीला. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. याला 2 ग्लो बॉक्स मिळतात मित्रांनो वॅगनॉरमध्ये. हा एक खालच्या दिशेला असतो आणि हा एक वरच्या दिशेला, असे 2 ग्लो बॉक्स याच्यामध्ये आहे. 5 स्पीड आहे, हे ACचे वेंट्स आहेत आणि हा कंपनीचा म्युझिक प्लेअर असतो हिला. अशा प्रकारे आहे. तुम्हाला इंजिन रूम देखील दाखवतो. ही गाडीची की आहे.
सेंटर लॉकिंग वगैरे आहे गाडीमध्ये, AC, heaters, centre locking, mirror adjustable देखील आहे हिला. हा LPGचा आहे मित्रांनो. तर हे तुम्हाला एक्सप्लेन करतो, एकदा समजून घ्या काय असतं. तर हे जे कंपनी फिटेड जे LPG असतात, तर हे ॲटोमॅटिकली गाडी चालू, स्विच चालू केल्यानंतर या पेट्रोलवर कन्वर्ट होतात आणि पेट्रोलवरनं जर गॅस भरलेला असला तर ते ॲटोमॅटिक गॅसवर शिफ्ट होतात आणि जर संपलेला असेल तर इथून आपण जे ज्याच्यावर आहे, समजून घ्या पेट्रोल जर आहे तर गाडी ॲटोमॅटिक पेट्रोलवर चालते, LPGवर आहे तर LPG automatic चालते. त्याच्यानंतर आणि जर तुम्हाला शिफ्टिंग करून चालवायचं आहे पेट्रोल किंवा LPG, तर हे बटन प्रेस करून ठेवायचं. हे बटन प्रेस करून ठेवल्यानंतर ते ॲटोमॅटिकली शिफ्ट होते. तर अशा प्रकारचं मित्रांनो हे शिफ्टिंग असतं कंपनी फिटेडचं. त्याच्यानंतर हा इंटेरियर वगैरे आहे. तुम्हाला एकदा स्पीडोमीटर शो करून देतो मी. गाडीचं स्पीडोमीटर किती आहे, किती झालं आहे, 68,000 झालेले मित्रांनो. गाडी जेन्युअन चाललेली असतं आपल्याकडे सगळ्या. ट्रस्टेड कार आहे सगळ्या आपल्याकडच्या, जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या ट्रस्टेड आहेत आपल्याकडच्या कार. तर ब्लॅक इंटेरियर आहे गाडीचा. व्हाईट गाडी आणि ब्लॅक इंटेरियर कॉम्बिनेशन चांगलं आहे. हे वेपोरायझर असतं कंपनीकडनं एवढं छोटं. ॲज युजल सगळी गाडी नीट अँड क्लीन आहे. विदाऊट ॲक्सिडेंटल गाड्या विकतो आपण, सगळ्या कस्टमरांना प्रोव्हाइड करतो. कुठल्याच कस्टमरच्या आतापर्यंत आपल्याकडे कंप्लेंट नाही आहे की तुमच्या गाडीबद्दल ड्रॉबॅक असे आपल्याकडेच नाही आहे. त्याच्यामुळे आपण गाड्या कमी विकतो, पण ट्रस्टेड गाड्या असतात आपल्याकडे सगळ्या. तर राहिलं मित्रांनो की आपण प्राईस काय ठेवणार आहे किंवा आपण ही गाडी कितीला देणार आहोत, मेन विषय राहिला. तर मित्रांनो, तुम्ही ओव्हरऑल गाडी तर आपण चेक केली आहे सगळी. बॅक इंटेरियर तर दाखवलं आहे आतमधलं की किती ब्लॅक आणि व्हाईट कॉम्बिनेशन किती छान दिसतं वगैरे. रूफ वगैरे ॲज युजल आहे सगळं व्यवस्थित. तर मित्रांनो, आपण प्राईजची जर गोष्ट कराल तर आपल्याकडे प्राईज बार्गेनिंगमध्ये आपण करू शकतात. तर आपल्याकडची जी प्राईज आहे या वेगनॉरची, ही आपण ठेवली आहे 3,60,000 रुपये. ऑफर आहे, बार्गेनिंग होईल. तुम्ही या समोर गाडी चालवा, टेस्ट ड्राईव्ह घ्या आपल्याकडच्या गाडीची, त्याच्यानंतर आपण या विषयावर पुढे बोलूया. आणि गाडी वेल मेंटेन आहे, क्रॅशलेस तुम्हाला दाखवल्या, टायर देखील सगळे नवीन आहेत, अलॉय व्हील लागलेले आहे गाडीला, इन्शुरन्स फुल आहे गाडीचा, फर्स्ट ओनर आहे जळगाव नंबरमध्ये. तर 3,60,000 रुपये आहे, बार्गेनिंग कमी जास्त होऊन जाईल समोरासमोर आल्यानंतर. तुम्हाला गाडी आवडली असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 8237777372, प्रतीक सोनवणे, जळगाव. किंवा तुम्हाला मास्टर कमेंटद्वारे तुम्ही देखील विचारू शकतात. आणि तुम्ही नवीन असाल चॅनलवर आपल्या तर व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.